मागच्या लोकसभा इलेक्शन पासून पोलीस अधिकारी कर्मचारी स्वतःच्या घरी नाहीये आज सात सात महिने झाले जनतेच्या रक्षणासाठी राजकारण्याच्या बंदोबस्तासाठी आणि तुमच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान रक्षणासाठी हा पोलीस कर्मचारी आहे मी व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे गावागावात बुत बुत वर चौका चौकात शहराच्या चौका प्रत्येक ठिकाणी पोलीस कर्मचारी जनता तुमच्या सुरक्षेसाठी उभा आहे ह्या राजकारण्याचं ऐकून कुठल्याही समाजकंटकांनी पोलिसाला जर त्रास दिला तर वीस तारखेपर्यंत आणि तेवीस तारखेपर्यंत नेता तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहील पण चोवीस तारखेनंतर महाराष्ट्र पोलिस पुन्हा तुमच्या रक्षणासाठी आहे जर कुठल्या बूथवर कुठल्या सामाजिक समाजकंटकांनी पोलिसांना त्रास द्यायचा प्रयत्न केला तर मी त्याला जशा तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही ना चोवीस तारखेनंतर त्याला कायद्यानुसार तक्रार दाखल करून उचलून आणि हा व्हिडिओ जर माझ्याकडे कुठला जर पोलीस वाल्याला त्रास दिलेला आला तर मी जाणून बुजून सांगतोय हे पोलीस कर्मचारी तुमच्या रक्षणासाठी आहेत मी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या प्रत्येक पदाधिकारी शहर अध्यक्ष तालुका अध्यक्ष शाखा अध्यक्ष गावागावात ज्या ज्या युवकांना महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेने मदत केली ते असे शाखा अध्यक्ष ज्या ज्या गावात आपल्या शाखा आहेत त्याला सूचना करतो की आपल्या गावात भूतवर सुरक्षेसाठी असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याची निगा राखा त्याला जर कुठला समाज कंटाळ कुठला त्रास करण्याचा दोन रुपयाच्या भाकरीवर पडलेला कार्यकर्त्यांनी जर त्रास दिला ना त्याचा फक्त फोटो आणि व्हिडिओ माझ्यापर्यंत पाठवा तेवीस तारखेपर्यंत यांच्या सोबत राहील चोवीस तारखेपासून मीचे मी जाणून बुजून ह्या शब्दाचा वापर करतोय आज निवडणुकीमध्ये रात्री बारा वाज बारा बारा दोन दोन वाजेपर्यंत सीमे आपल्या जिल्ह्याच्या सीमेवर रक्षण करणारे बी पोलीस आहेत तुमच्या नेत्याचं संरक्षण करणारी मी पोलीस आहे आणि चोवीस तारखेनंतर तुमच्या आयुष्याचं रक्षण करणारे म्हणून सांगतोय जर या निवडणुकीत कुठल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्याला त्रास झाला जर पोलीस अधिकारी कर्मचाऱ्याला जर टार्गेट केलं स्वतःच्या प्रसिद्धीसाठी पोलिसांचा व्हिडिओ खोटा काढला तर मी त्याला सोडणार नाही मी राहुल दुबाले पोलीस बॉई संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे महाराष्ट्रातील तमाम पोलीस परिवारांना आव्हान करतो आणि पोलीस पाल्यांना आव्हान करतो हा व्हिडिओ प्रत्येक गावापर्यंत पोहोचवा म्हणजे आपला बाप जो ड्युटीला गेलाय आपला भाऊ जो ड्युटीला गेलाय तो सुरक्षित राहील मी राहुल दुबाले संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र पोलीस बळी संघटना जय हिंद